हॅलो गाईज, मी प्रियंका Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजचे तीन असे Pattern पाहणार आहोत. जर या पद्धतीने तुम्ही जर हे Pattern शिवून घेतले तर कुठल्याही साडीवरती तुम्ही हे ब्लाऊज वेअर करू शकता. नेहमीच्या ब्लाऊजपेक्षा युनिक Pattern आणि युनिक डिझाईनमध्ये तुम्हाला हे ब्लाऊज शिवून घ्यायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट, हे जे ब्लाऊज आहे ते तुम्ही कुठल्या साडीवरती Contrast करू शकता आणि कशा पद्धतीने तुम्हाला या डिझाईन शिवायच्या आहेत ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. नंबर एक, रेड कलरचा ब्लाऊज म्हणजेच लाल कलरचा ब्लाऊज. हा ब्लाऊज जो आहे तो आपण फक्त रेड साडीवरतीच वेअर करतो, पण असं न करता तुम्ही Contrast पद्धतीने जर हा ब्लाऊज घालायला गेलात तर तुम्ही कुठल्या साडीवरती लाल ब्लाऊज Contrast करू शकता. एक म्हणजे तुम्ही काळ्या साडीवरती, पांढऱ्या साडीवरती तुम्ही हा ब्लाऊज वेअर करू शकता. तुम्ही निळ्या कलरच्या साडीवरती ब्लाऊज वेअर करू शकता. तुम्ही ग्रे कलरच्या साडीवरती लाल कलरचा ब्लाऊज वेअर करू शकता. त्याचप्रमाणे पिवळ्या कलरच्या साडीवरती तुम्ही लाल कलरचा ब्लाऊज वेअर करू शकता. हिरव्या रंगाच्या साडीसोबत सुद्धा तुम्ही लाल रंगाचा ब्लाऊज वेअर करू शकता आणि गोल्डन कलरच्या साडीसोबत सुद्धा तुम्ही लाल कलरचा ब्लाऊज वेअर करू शकता. तर अशा कलरच्या साड्यांवरती तुम्ही लाल कलरचा ब्लाऊज Contrast पद्धतीने वेअर करू शकता आणि तो खूप छान दिसतो. तर या ठिकाणी इमेजेसमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही लाल कलरचा ब्लाऊज जर शिवण्याच्या विचारात असाल तर अशा पद्धतीने ट्रेंडिंगमध्ये चाललेल्या ज्या डिझाईन्स आहेत या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवून घ्या. तो नक्कीच तुम्हाला कुठल्याही साडीवरती Contrast पद्धतीने खूप छान दिसेल. नंबर दोन, येल्लो कलरचा ब्लाऊज, पिवळ्या कलरचा ब्लाऊज. पिवळ्या कलरचा ब्लाऊज तुम्ही पांढऱ्या कलरच्या साडीवरती वेअर करू शकता, लाल कलरच्या साडीवरती वेअर करू शकता, निळ्या कलरच्या साडीवरती वेअर करू शकता, काळ्या कलरच्या साडीवर वेअर करू शकता, हिरव्या कलरच्या साडीवरती वेअर करू शकता. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही बघा साड्यांच्या पॅटर्नवरती तो ब्लाऊज मॅच होऊन जातो आणि Contrast पद्धतीने तो दिसतोही छान. आता हा जो पिवळ्या कलरचा ब्लाऊज आहे याच्यासुद्धा मी तुम्हाला काही डिझाईन्स दाखवलेल्या आहेत. या पद्धतीने तुम्ही हा ब्लाऊज शिवून घेऊ शकता. आता याच्यामध्ये बघा तुम्ही जो बॅक साईडचा गळा असतो तिथे असेल, स्लीव्जमध्ये असेल, याच्यामध्ये तुम्ही काहीतरी क्रिएटिव्हिटी करून छान असा Pattern शिवून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही इमेजेसमध्ये दाखवल्याप्रमाणे डिझाईन करा की जेणेकरून Contrast पद्धतीने त्या साडींवरती हा ब्लाऊजसुद्धा खूप छान दिसेल. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या साडी जर प्रिंटेड असतील, हेवी असतील, चांगली डिझाईन केलेली असेल, वर्क असेल त्या साडीवरती, तर त्याच्यावरती अगदी प्लेन ब्लाऊज घातला ना तर तो खूप छान दिसतो. आणि जर साडी खूप सिंपल असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही डिझायनर ब्लाऊज घाला, तो पण खूप छान Pattern दिसतो. नंबर तीन, पिंक कलरचा ब्लाऊज म्हणजेच गुलाबी ब्लाऊज. हा गुलाबी ब्लाऊज तुम्ही गुलाबी साडीसोबतच तुम्ही पिवळ्या कलरच्या साडीवरती असेल, ग्रे कलरच्या साडीवरती असेल, हिरव्या कलरच्या साडीवरती तुम्ही वेअर करू शकता. पोपटी साडी असेल, नारंगी साडी असेल, अशा साड्यांवरती तुम्ही Contrast पद्धतीने हा पिंक कलरचा ब्लाऊज वेअर करू शकता. हा जो पिंक कलरचा ब्लाऊज आहे तो तुम्ही सिंपलही शिवून ठेवा आणि एक डिझायनरही शिवून ठेवा. हा ब्लाऊज तुम्ही कुठल्याही सिंपल साडीवरती किंवा हेवी वर्क असणाऱ्या साडीवरती वेअर केला तरीसुद्धा तो Contrast पद्धतीने खूप छान दिसतो.
तर अशा प्रकारे रेड ब्लाऊज, येल्लो ब्लाऊज आणि पिंक ब्लाऊज हे तुम्ही अगदी युनिक पॅटर्नमध्ये, युनिक डिझाईनमध्ये शिवून घ्या, ट्रेंडिंगमध्ये शिवून घ्या, जसे इमेजेसमध्ये दाखवलेलं आहे. आणि हे तुम्ही कॉन्ट्रास्ट पद्धतीने साड्यांवरती वेअर करा, याने तुमचा लुक रिच आणि क्लासिक दिसेल. तर होपसो तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. Thank you.